शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा दोन हजार पंचवीसची वाशीम येथून भव्य सुरुवात. वाशीम. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ व मच्छीमार यांच्या न्याय्य हक्कांसाठी व त्यांचे प्रश्न शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा दोन हजार पंचवीसची आज वाशीम येथून भव्य सुरुवात झाली. या यात्रेचे नेतृत्व प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू भाऊ कडू करीत आहेत. आज सकाळी वाशीम शहरात मोठ्या संख्येने शेतकरी, शेतमजूर व विविध समाजघटक उपस्थित होते. पारंपरिक वाद्यांच्या गजरात घोषणाबाजी करत हक्क यात्रेला प्रारंभ झाला. यात्रेचा उद्देश: या यात्रेच्या माध्यमातून शेतकरी आत्महत्या, कर्जमाफी, पीक विमा योजना, शेतीमालाला हमीभाव, शेतमजुरांचे हक्क, रोजगार हमी, दिव्यांगांना सवलती, मेंढपाळ व मच्छीमार यांच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित केले जाणार आहे. बच्चू भाऊ कडू यांची भूमिका. याप्रसंगी बच्चू भाऊ कडू म्हणाले, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार यांचा आवाज कुणीही दाबू शकत नाही. सरकारने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले तर आम्ही रस्त्यावर उतरून लढा देऊ. ही यात्रा म्हणजे लोकांचा लढा, हक्कासाठीची चळवळ आहे. पुढील कार्यक्रम. या यात्रेचा जिल्हानिहाय दौरा पुढील काही दिवस सुरू राहणार असून दररोज विविध तालुक्यात सभा, मेळावे व चर्चासत्रांचे आयोजन केले जाईल. शेतकरी व सर्वसामान्य जनतेशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणींचा लेखाजोखा घेऊन तो शासनाकडे नेण्यात येणार आहे. वाशीम जिल्ह्यातील उत्साहवर्धक प्रतिसाद पाहता ही यात्रा राज्यभरात मोठ्या प्रमाणावर गाजण्याची शक्यता आहे. ताज्या बातम्या, घडामोडी बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. मुख्य संपादक नितीन थोरात.